उर्फ संभाजी कुलकर्णी उर्फ भिडे यांचे वय झालेले आहे. त्यांनी काय बोलावे हे मी त्यांना सांगणार नाही, परंतु सरकारला सांगू इच्छितो, बहुजन महापुरुषाची बदनामी करणाऱ्यांची सुपारी ज्या भिडे गुरुजींनी घेतली यांना आवरा. आता कुठे बहुजन समाज शिकायला लागलाय, लिहायला लागलाय, बोलायला लागलाय. त्यांच्या प्रेरणास्थानांची बदनामी करणाऱ्यांचा बंदोबस्त सरकारने करावा. बहुजन बंधू भगिनींना ही विनंती आहे, समाजात अशांतता, असुरक्षितता निर्माण करण्याचा भिडेसारख्यांचा प्रयत्न आहे, त्याला बळी पडू नका, त्यांचा उद्देश सफल होऊ देऊ नका, संयम बाळगा. भिडेंवर लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी सरकारवर दबाव वाढवा, सरकारकडे पाठपुरावा करा. सरकारने वायफळ बडबड करणाऱ्या भिडेंवर कडक कारवाई करून त्यांची सुरक्षा व्यवस्था काढून घेतली पाहिजे. सुरक्षा व्यवस्था नसल्यावर काय बोलावे आणि काय नाही याची अक्कल भिडेंना येईल, एवढेच मी सांगतो. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.